जागी होतो. पण ही वेळ यायची नसेल, एकच करावं लागेल, छत्रपती शिवरायांची आई व्हावं लागेल तुम्हाला मला बापांनो. गरज आहे आता तुम्हाला मला या गोष्टींची. का आम्ही गावाला सुशोभिवंत करण्यासाठी पुतळा आणला नाही तुम्हाला सांगतो. लोक म्हणत असतील तुम्हाला, आणि खरी गोष्ट आहे, सुशोभिवंत आहे ही एक वेगळी गोष्ट आहे. तुम्ही आम्ही पुतळा आणला, पंचक्रोशीत असा कुठं पुतळा नाही. पंचक्रोशीत सोनखेड एवढं मोठं गाव आहे, कलंबर आहे, लोह्याला जा, लोह्याच्या चौकात बसला आता त्यामध्ये. पण बघा काय गाव आहे एवढंसं लहान आहे, पण कधी पुतळा आणला, कधी पट्टी केली आणि कधी माझ्या राजाला गावात आणलं या लेकरांनाच माहित नाही. पण या सगळ्या लेकरांसाठी टाळ्या वाजवा गावकऱ्यांना. हा सोहळा आहे माय बापांनो, हा आनंदाचा क्षण आहे. तुमच्या आमचे लेकरं तुम्हाला मला सापडत नाहीत, पण या तरुणांची ही वास्तविकता, या लेकरांना काय आनंद केला तुमच्या गावकऱ्यांचा. आणि काय बघा, हे आपलं अस्तित्व आहे. हा पुतळा म्हणजे केवळ पुतळा नाहीये, केवळ उभा केलेला अश्वारूढ नाहीये. आज खरं सांगतोय, हा पुतळा म्हणजे या गावाचं अस्तित्व आहे. उद्या तुम्ही आम्ही संपाल, आपले लेकरबाळ संपतील, पण उद्या येणारा इतिहास, येणारे लेकरबाळ, होणारं भवितव्य छत्रपती शिवाजी महाराजाला बघून मोठं होईल. माझ्या बापाला नाही जाणार ते धाब्यावर, नाही करणार ते अकर्म, नाही करणार ते दुराचार, नाही करणार जीवनात कुठलंच कुकर्म. जे शिवरायांनी केलं आयुष्यभर ते जतन करल. शाळेत येताना सुद्धा शिवरायांचं दर्शन आणि शाळेतून जाताना सुद्धा शिवरायांचं दर्शन, घरा घरामध्ये येताना सुद्धा शिवरायांचं दर्शन, बाहेरून बाहेरून पाहुणा आला देवाचं दर्शन नंतर पण माझ्या छत्रपती शिवरायांचं दर्शन. आणि विश्वास करा, माझ्या देवालाही जर साबूत कोणी ठेवला असेल या जगाच्या पाठीवर या सोळाव्या शतकापासून, तुम्हा आम्हाला जर दिलाही असेल परमार्थ, या शिवरायांनी दिला म्हणून तुम्ही आम्ही इथं बसलोय. जर शिवराय झाले नसते ना माझ्या बापानो, तर परवानगी काढावी लागली असती. हुजूर सप्ताह करे क्या, हुजूर हरिपाठ करे क्या, हुजूर भजन करे क्या. यांच्यामुळं कपाळाला बुक्का आहे, गळ्यात लिंग आहे, कपाळाला भस्म आहे, आणि यांच्यामुळे बाबांनो तुम्ही आम्ही एकत्र आलो. हा त्याचा उपकार आहे, उपकार आहे या जन्मभूमीवर. संतांचे उपकार, काय उपकार आहे त्या संतांचे. या उपकारामुळे तुम्ही आम्ही इथं जमलोय. या गोष्टीचं मी तुम्हाला भान सांगतोय, या गोष्टीचं अवतरण सांगतोय. आणि म्हणून पुतळा केवळ पुतळा नाही, तर तुमच्या आमच्या गावचं अस्तित्व आहे. तुम्ही आम्ही निघून जाल, पण उद्या लेकरांना तुम्ही आम्ही काय दिलं? कुणी त्याच्या लेकराला चार एकर जमीन, पाच एकर जमीन देईल, कुणी घर देऊन निघून जाईल, म्हातारा मरून जाईल. कोणी म्हणलं हे काय दहा तोळ तुझ्यासाठी सोनं ठेवलं, कोणी म्हणाले इथं जमवलो, तिथं जमवलो, इथं घेतलो, तिथं चार एकर घेतलो, पंचवीस एकर घेतलो, आयुष्यभर परमार्थात गेलो नाही, हरिपाठाला गेलो नाही, सप्त्याला पट्टी दिलो नाही, एक रुपया दानधर्म केलो नाही, कोणाला चहा पाजिलो नाही, सप्त्याची पंगत घेतलो नाही.
पण आयुष्यभर कवडी कवडी जमा करून तुझ्यासाठी एवढं जमा करून ठेवलो हे कोणी सांगून जातील, पण या लेकरांनी जे काम केलंय ना ते मायबापांनो, हे लेकरं काय सांगून जातील उद्याच्या पिढीला? मायबापांनो, तुम्ही आम्ही देताना आपल्या विरासत लेकरांना नाशिवंत संसार देऊन जाल, पण उद्या आम्ही आमच्या लेकरांना काय म्हणू, बाबा तुम्ही काय केलं आमच्यासाठी? हा जर प्रश्न विचारला या लेकरांना आणि मला सुद्धा, मी एकच काम सांगेल, राजा तुझ्या जीवनासाठी मी काही कमावलं असेल न कमावलं असेल गरज नाही, पण या जीवनाला सगळ्यात महत्वाची गोष्ट प्राण आहे. तो छत्रपती शिवरायाचा पुतळा गावात आणला हे अभिमानाने सांगेल माझ्या, अभिमानाने सांगेल. हे विरासत आहे तुमच्या.